हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे पालकच्या पानांपासून किंवा पालकच्या भाजीपासून कुरकुरीत क्रिस्पी अशी भजी करणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही कवळी कवळी पानं घेतलेली आहेत पालकची. त्याच्यामध्ये आपण ओव्याला थोडंसं मॅश करून टाकायचं आहे, म्हणजे थोडंसं क्रश करून टाकायचं, त्याने खूप छान टेस्ट आणि फ्लेवर येतो. ठीक आहे. आणि त्याच्यासाठी इथे घेतलेल्या आहेत 3-4 हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा. हे आपल्याला सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं, पेस्ट करून. ठीक आहे. आणि तर इथं आलं थोडंसं कट करून घ्यायचं आहे. आणि आपण ही भजी ना एकदम लेस पाण्यामध्ये, म्हणजे काहीच पाण्याचा वापर करणार नाही. तर इथं लसूण, हिरवी मिरची आणि अद्रक, ठीक आहे, याची पेस्ट घेतली आहे. टेस्टप्रमाणे मीठ घेतले, मीठ कमीच घेतले. आणि मिरची पावडर घेतलेली 1 चमचा, ठीक आहे. आणि हळद घेतलेली आहे चिमूटभर, जास्त नाही, कारण आपण बेसन पीठ टाकणार आहे. बेसन पीठला पण त्याचा स्वतःचा कलर येलो असतो. ठीक आहे. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि नंतर बेसन पीठ थोडं थोडंसं ॲड करत जायचं आणि मॅश करत जायचं पानांना. म्हणजे काय होतं, तर आपल्याला एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज पडत नाही, कारण पालकच्या पानांमध्येच खूप पाण्याचा स्टॉक असतो, त्याच्यामुळे आपल्याला पाणी टाकायची गरज. थोडंसं बेसन पीठ आपल्याला इथं ॲड करत जायचं आणि मिक्स करत जायचं. आणि 2 चमचे आपल्याला ॲड करायचं आहे तांदळाचं पीठ. ठीक आहे. त्यांना काय होतात, आपली जी भजी असतात ना एकदम क्रिस्पी कुरकुरीत होतात. तर त्याच्यासाठी ऑप्शनल आहे, नसेल तरी चालेल, नुसत्या बेसन पिठाची पण भजी छान लागतात. आणि अशा प्रकारे हे सर्व मिक्स पाहू शकता, एक थेंबही पाण्याचा इथं घातलेला नाही आहे, तरी एवढं ते पूर्ण मिक्स झालेलं आहे. कारण मीठ आणि पानं हे मिक्स झाल्याच्यानंतर काय होतं, ते मिठानेच पानांना पाणी सुटायला लागतं. तर थोडंसं वेळ लागतो, पण अति घाईमध्ये करायला गेलं तर बिघडण्याची शक्यता असते. तर अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. ठीक आहे. आणि लास्टला मी ॲड केलेलं आहे 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, सुरुवातीला घातलं तरी चालेल. ठीक आहे, चुकून माझ्याकडून राहिलं होतं. आणि रेसिपी पूर्ण पहा. ठीक आहे. आणि व्हिडिओला लाईक करायला सांगणार नाही, चॅनलला सबस्क्राईब करायला सांगणार नाही, रेसिपी फक्त बघा, बस एवढंच करा. अशा प्रकारे आपण आपल्या इथं भज्यांसाठी श्रावण स्पेशल आपली रेसिपी आहे. ठीक आहे. आता श्रावण संपत आलेला आहे, पाऊस पडत आहे आणि आपण कांद्याच्या भज्यांचा पण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि हा पालकच्या पानाचा राहिला होता, तो आता अपलोड होत आहे. तर ठीक आहे, तर रेसिपी पूर्ण बघा आणि नक्की ट्राय करा. खूप छान भजी होतात, क्रिस्पी, क्रंची, कुरकुरीत, एकदम मस्त. आणि थोडी थोडीशी तेलामध्ये सोडायची, पण काय करायचं, तेल आधी गरम करायला ठेवायचं, तेल गरम होऊन द्यायचं, त्याचं टेम्परेचर चेक करायचं थोडंसं. तर ते कसं चेक करायचं, तर थोडंसं एकदम लाईटली एक तुकडा घ्यायचा त्या बेसन पिठामधलाच त्याला आणि त्याच्यामध्ये सोडायचा. जर पटकन त्याला बबल्स आले आणि वरती यायला लागलं की समजायचं आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. कडकडीत तेल तापून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन पण घालू शकता. एक चमचा तेल याच्यामध्ये आपण त्या पिठामध्ये घातलं तरी चालतं आणि नाही घातलं तरी चालतं. ठीक आहे, ऑप्शनल आहे, दोन्ही पण करू शकता. डायरेक्ट तळली तरी चालतं. ओके, तर मीडियम गॅसवरती किंवा हाय गॅसवरती आपण फ्राय, म्हणजे फुल गॅसवरती फ्राय करून घ्यायचे आहेत क्रिस्पी कुरकुरीत पालकची भजी. ओके, तर अशा प्रकारे फ्राय करून घ्यायची आहेत आणि कवळे कवळी पानं घ्यायची. नुसत्या पानांची पण आपण भजी करू शकतो, एकदम क्रिस्पी कुरकुरीत लागतात. बट काय होतं, त्याच्यामध्ये जो बेसन पिठाचं लेअर येतो तो थोडासा थिक येतो. तर याच्यामध्ये आपण एकदम कमी बेसन पिठामध्ये भजी केलेली आहेत, आळूची नाही पालकची केलेली आहेत. ओके, ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ पहा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की ट्राय करा. खूप छान असे कुरकुरीत क्रिस्पी क्रंची भजी तयार होतात. त्याच्यासोबतच केकचे व्हिडिओ पण मी अपलोड केलेले असतात आणि केक आपण लाईव्हमध्ये पण मी बनवते. तर कोणाला केक लाईव्हमध्ये कसा बनवतात हे पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, राहिलेले पण थोडेसे सोडून घेतलेले आहेत. तर त्याची साईज छोटीच ठेवायची, कारण काय होतं, जास्त आपण फास्ट गॅसवरती फ्राय केल्यामुळं बाहेरूनच फक्त पकतात आणि आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे छोटे छोटे सोडायचे, खूप छान दिसतात आणि सगळ्यांना पुरतील अशी. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपली भजी झाली आहे. तिथं दोनच बॅचमध्ये फ्राय करून झालेली आहेत. ठीक आहे, आणि खूप कमी वेळामध्ये समथिंग 15 मिनटामध्ये आपण भजी बनवू शकतो. एवढी छान टेस्टी भजी बनतात. सॉससोबत किंवा अशीच खाल्ली तरी चालेल किंवा चहासोबत. ठीक आहे, तर आपल्या पेजवर केकचे व्हिडिओ पण आहेत, रेसिपीज आहेत, तर नक्की दोन्हीपैकी काही पण ट्राय करू शकता. ओके, आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. ठीक आहे, तर क्रिस्पी बनलेले त्याचा आवाज मी ऐकवते तुम्हाला थोड्या वेळाने. ठीक आहे, अशा प्रकारे फ्राय करून घ्यायची आहेत भजी. आणि तर ही अशी भजी फ्राय होत राहतात. आणि आपल्या पेजवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवीन नवीन रेसिपीज आपण घेऊन येणार आहे. डेली डेली नाही पण आठवड्यातून 2-3 रेसिपीज तरी अपलोड करणार आहे. डेली लाईव्हमध्ये असते एक तास तरी, एक दोन केक तरी आरामात लाईव्हमध्ये बनवते. तर लाईव्हमध्ये पाहायचं असेल तर सबस्क्राईब करावं लागेल आणि व्हिडिओमध्ये पाहायचं असेल तरी सबस्क्राईब करावं लागेल. ठीक आहे, फक्त काही काही व्हिडिओमध्ये मी समोर दिसत नाही आणि लाईव्हमध्ये समोर असते. ओके, तर एक भजी इथं खाली पडलेला आहे, तर वेस्ट करायचं नाही आहे, गॅसवरच पडलेलं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपली झाली आहेत भजी तर रेडी. मस्तपैकी खा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. ते हे दोन केक बनवलेले आहेत मी आज लाईव्हमध्ये, तर नक्की पहा लाईव्हला. बाय.